नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये तब्बल 16,740 रुपयांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या घोषणेनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. विशेषतः पेन्शनधारकांसाठी ही बातमी अत्यंत दिलासादायक आहे, कारण त्यांच्या पेन्शनमध्ये सुमारे 16,740 रुपयांची वाढ अपेक्षित आहे. फिटमेंट फॅक्टरमधील महत्त्वपूर्ण बदल. सरकारने फिटमेंट फॅक्टरमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली असून तो 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढवला आहे. हा बदल देखावयास छोटा वाटत असला तरी त्याचा आर्थिक प्रभाव मोठा असणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या पेन्शनधारकांचे सध्याचे मासिक पेन्शन जर 9,000 रुपये असेल तर नवीन फिटमेंट फॅक्टरनुसार त्याचे पेन्शन वाढून 25,740 रुपये होईल. ही वाढ केवळ पेन्शनधारकांपुरती मर्यादित नाही, तर सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनातही समान वाढ होणार आहे. महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्यात वाढ. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी सरकारने महागाई भत्ता डीए आणि महागाई निवारण भत्ता डीआर यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत जेव्हा किमती सातत्याने वाढत आहेत, तेव्हा ही वाढ कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. या वाढीमुळे त्यांना दैनंदिन खर्चाला तोंड देण्यास मदत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास हातभार लागेल. पेन्शन योजनांमध्ये अपेक्षित सुधारणा. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये विविध पेन्शन योजनांमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्तावही समाविष्ट आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना, नवीन पेन्शन योजना आणि युनिव्हर्सल पेन्शन योजना यांचा समावेश आहे. विशेषतः जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची शक्यता असून याबाबत सकारात्मक निर्णय झाल्यास त्याचा फायदा लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होईल. नवीन वेतन आयोगाची वैशिष्ट्ये. आर्थिक तज्ज्ञांच्या मते नवीन वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि पेन्शनमध्ये 20 ते 30 टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. ही वाढ देशाच्या आर्थिक स्थितीवर आणि सरकारी तिजोरीच्या क्षमतेवर अवलंबून असेल. तथापि सरकारने या वाढीसाठी आवश्यक ती तरतूद केली असून ती लवकरच अंमलात येण्याची शक्यता आहे. पेन्शन वाढीची सरळ गणना. नवीन पेन्शनची गणना करणे अत्यंत सोपे आहे. सध्याच्या पेन्शन रकमेला नवीन फिटमेंट फॅक्टर 2.86ने गुणले की नवीन पेन्शनची रक्कम मिळते. उदाहरणार्थ, सध्याचे पेन्शन रुपये 9,000, फिटमेंट फॅक्टर 2.86. नवीन पेन्शन रुपये 9,000 गुणिला 2.86 बरोबर रुपये 25,740 रुपये. आर्थिक तज्ज्ञांचे मत. आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. वाढीव पेन्शन, सुधारित फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्त्यातील वाढ यामुळे लाखो कुटुंबाचे जीवनमान सुधारेल, विशेषतः सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्तरार्धात आर्थिक स्थैर्य मिळेल. केंद्र सरकारची ही घोषणा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी दिलासादायक बाब आहे. महागाईच्या वाढत्या दरामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवन कठीण झाले असताना ही वाढ त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करेल. विशेषतः पेन्शनधारकांसाठी, जे आपल्या सेवानिवृत्त जीवनात उत्पन्नाच्या मर्यादित स्रोतांवर अवलंबून असतात, ही वाढ अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद.